सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा पक्षांतराचं सत्र हे सुरू झालेलं असताना जुन्या शिवसैनिकांची मते जाणून घेऊन त्यांचं मनोबल उंचावण्यासाठी उद्धव सेनेचे प्रमुख udhhav thakre लवकरच नाशिकच्या दौऱ्यावर येणार आहेत. स्वतः udhhav thakre हेच डॅमेज कंट्रोलसाठी नाशिकच्या मैदानात उतरणार असल्यानं त्यानंतर तरी पक्षाची होणारी गळती थांबणार का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. udhhav thakre हे नाशिकमधील प्रत्येक मतदारसंघनिहाय सुमारे शंभर ते सव्वाशे जुन्या कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांची मतं जाणून घेतील. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यानं सध्या पक्षांतरांनी वेग घेतलेला आहे. राज्यात महायुती सत्तेवर असल्यानं उद्धव सेनेतील माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांचा भाजप किंवा शिंदे सेनेकडे जाण्याचा कल हा वाढलेला आहे. नाशिक महापालिकेत दोन हजार सतरामध्ये निवडून आलेल्या पस्तीस नगरसेवकांपैकी अवघे पाच माजी नगरसेवक सध्या उद्धव सेनेकडे शिल्लक आहेत. आगामी काळात आणखीन काही जण जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्याशिवाय यापूर्वीचे आणखीन जुने नगरसेवक तसेच काही नेते पदाधिकारी सुद्धा शिंदे सेना अथवा भाजपात जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर आता डॅमेज कंट्रोलसाठी स्वतः udhhav thakre हेच मैदानात उतरले आहेत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते दौरा करणार असून नाशिकमध्ये जुलै अखेरपर्यंत येण्याची शक्यता आहे. प्रत्येक मतदारसंघातील शंभर ते सव्वाशे जुने बूथ कार्यकर्ते किंवा पदाधिकारी, शिवसैनिक यांच्याशी ते संवाद साधतील आणि त्यांचे मते जाणून घेतील. Bureau report, Nashik news, Nashik.
पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.